नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सध्या ठरलं तर मग या मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट आला आहे. स्टार प्रवाह वाहिनीने ठरलं तर मग ही मालिका सध्या एका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. आपण पाहता मालिकेमध्ये लवकरच आपल्याला सायली हे पा आणि अर्जुन या दोघांचा लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे. मात्र असे असतानाच मालिकेतून एक अभिनेत्री ब्रेक घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये अर्जुनची बहीण अस्मिता ही भूमिका देखील प्रचंड लोकप्रिय आहे आणि ही भूमिका अभिनेत्री मोनिका दबडे हिने साकारली आहे. आता मात्र मोनिका ही खऱ्या आयुष्यामध्ये लवकरच आई होणार आहे. काहीच दिवसापूर्वी तिचे डोहाळे जेवण देखील झाले आहे. त्यामुळे गरोदरपणामुळे मोनिका या मालिकेतून काही महिन्यासाठी आता ब्रेक घेणार आहे आणि याबाबत तिने स्वतः माहिती दिली आहे. मात्र ही मालिका सोडणार नाहीये, ती या मालिकेतून काही महिन्यासाठी ब्रेक घेणार आहे आणि पुन्हा ती मालिकेमध्ये परतणार आहे. त्यामुळे अस्मिता हे पात्र पुढील काही दिवस या मालिकेत दिसणार नसेल किंवा तिच्या जागी एका वेगळ्या अभिनेत्रीने रिप्लेस घेणार आहे. मात्र मोनिका ही मालिका सोडणार नाहीये, ती या मालिकेमध्ये पुन्हा परतणार आहे. तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? यामधील अर्जुन आणि अर्जुन आणि सायली हे पात्र तुम्हाला आवडत होते का? या पात्राबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.